ताज्या घडामोडीकरण डोंबिवली डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा रोजी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपा प्रदेश अध्यक्ष आमदार तथा डोंबिवलीकर संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे आज झालेल्या पत्रकार परिषदेत या स्पर्धेच्या टी शर्टचं अनावरण करण्यात आलं यावर्षी एकवीस पूर्णांक एक, एक किलोमीटर दहा किलोमीटर पाच किलोमीटर अशा टप्प्यात ही मॅरेथॉन होणार असून एक पूर्णांक सहा किलोमीटर फन रन हे विशेष आकर्षण ठरणार आहे या विविध मॅरेथॉन प्रकारांमध्ये आठ वर्षांच्या मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकजण सहभाग घेऊ शकतो सहभागी स्पर्धकांना टी शर्ट्स मेडल ई सर्टिफिकेटचं वितरण करण्यात येणार असून स्पर्धेदरम्यान विविध देण्यात येणार आहेत कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये धावण्याची संस्कृती रुजावी आणि वाढीस लागावी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून गेल्या दहा वर्षांपासून कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप ही संस्था समाजात आरोग्यविषयक जागरूकता आणि अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवत आहे या वर्षीच्या डोंबिवलीकर फ्रेंडशिप रनमध्ये अनिल कोरवी दिलीप घाडगे हरिदासन नायर धृती चौधरी सुजाता साहू गगन खत्री हे विख्यात धावपट्टू सहभागी होणार आहेत तसेच अंबरनाथ रनर्स फाउंडेशन बोरगावकर मॅरेथॉन चॅम्पियन्स स्पोर्ट्स अँड ॲडव्हेंचर्स कल्याण रनर्स मुंब्रा रनर्स पलावा रनर्स पियुष फाउंडेशन उल्हासनगर रन होलिक्स रन टॅस्टिक दिलसे शिवरत्न अकॅडमी या संस्थांशी निगडित धावपटूंचाही यामध्ये सहभाग असणार आहे जास्तीत जास्त शाळा कॉलेज सामाजिक संस्था आणि सर्व डोंबिवलीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केलंय खर तर आपल्याला माहिती आहे की केडीआर ग्रुप हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये धावपट्टू तयार करणं आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये असणाऱ्या तरुणांना धावण्याची आवड निर्माण करण्यासाठी गेली वर्षानुवर्ष काम करतोय गेल्या वर्षी फ्रेंडशिप डे च्या निमित्ताने एक अल्ट्रा रन दोन हजार चोवीस ही त्यांनी सुरू केली होती यावर्षी ही फ्रेंडशिप डे दिवशी आज त्यांनी घोषणा केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये ही रन होणार आहे तरुणांपासून लहान मुलांपर्यंत आणि लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अशा प्रत्येक जणांना या मॅरेथॉन मध्ये भाग घेता येतो अतिशय अतिशय प्रोफेशनल पद्धतीने केडीआर हा रनर्स ग्रुप जो आहे हा ग्रुप हे मॅरेथॉनच आयोजन करत नियमावली ही एखाद्या उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉन प्रमाणे असते गेल्या वर्षी यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता या वर्षी त्यांनी आत्ता अनाऊन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे त्यामुळे मला खात्री आहे या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील या स्पर्धेच आयोजन कल्याण डोंबिली आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील असणारे सर्व स्पर्धक या स्पर्धांमध्ये भाग घेतात त्यामुळे या स्पर्धेचं एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झालाय त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने के आर ग्रुप आणि डोंबुलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये आणि नियोजनामध्ये काम आहे त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा